Pitru Paksha आणि राशीनुसार उपाय. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो, Pitru Paksha म्हणजे नेमकं काय? मित्रांनो, भाद्रपद पौर्णिमेनंतर सुरू होऊन अश्विन अमावस्येपर्यंत चालणारा पंधरवाडा म्हणजे Pitru Paksha. या काळात पूर्वजांच्या आत्म्यांना तर्पण, श्राद्ध व दान करून शांती दिली जाते. पण प्रत्येक राशीच्या व्यक्तीसाठी विशेष उपाय सांगितले आहेत, ज्यामुळे पितरांची कृपा सहज मिळते. राशीनुसार पितृपक्षातील उपाय. पहिली रास मेष. तांदूळ, तीळ आणि पाणी वाहत्या नदीत सोडा. मंगळवारी हनुमानाला गूळ, भाकरी अर्पण करा. वृषभ रास. मित्रांनो, गरिबांना दूध व मिठाई दान करा. शुक्रवारी देवीला कमळाचं फूल अर्पण करा. मिथुन राशी. मित्रांनो, मिथुन राशींनी गोरगरिबांना पुस्तके किंवा पेन दान करा. बुधवारी विष्णूसमोर तुळशीपात्र वाहा. कर्क रास. मित्रांनो, कर्क राशीसाठी दुधात ओवाळून काळ्या कुत्र्याला पिण्यास द्या. सोमवारी शिवलिंगावर दुधाचा अभिषेक करा. नंबर पाच, सिंह रास. मित्रांनो, सिंह राशीच्या लोकांनी गाईला गूळ व गवत द्यावे. रविवारी सूर्यनारायणाला पाणी अर्पण करा. नंबर सहा, कन्या राशी. मित्रांनो, कन्या राशीच्यांनी अनाथ मुलांना अन्नदान करा. बुधवारी गणपतीला दुर्वा अर्पण करा. नंबर सात, तुळा राशी. तुळा राशीच्या मुलांनी पांढऱ्या कपड्याचं दान करा आणि शुक्रवारी देवीला प्रसाद म्हणून खीर अर्पण करा. वृश्चिक राशीच्या मुलांनी लाल कपड्यात गूळ, तीळ बांधून मंदिरात दान करा. मंगळवारी हनुमानाला सिंदूर व तेल अर्पण करा. धनुराशीच्या मुलींनी ब्राह्मणांना अन्नदान करा. गुरुवारी विष्णूला चणे व तूप अर्पण करा. नंबर दहा, मकर राशीच्या मुलांनी झाडांना पाणी घाला व रोपटी लावा. शनिवारी शनी मंदिरात तेलाचं दान करा. नंबर अकरा, कुंभ रास. कावळ्यांना पाणी व अन्न द्या. शनिवारी गरिबांना काळे कपडे दान करा. नंबर बारा, मीन राशी. मीन राशीच्या मुलांनी गुरुवारी मुलांना गोड धान्य द्या. विष्णुदेवाला पिवळं फूल अर्पण करा. नंबर तर मित्रांनो, या उपायाचे फायदे: पितृदोषाचा प्रभाव कमी होतात आणि घरात शांतता व समृद्धी वाढते. तसेच आरोग्य व नाते देखील तुमचे सुधारतात. पूर्वजांची कृपा मिळून जीवनातील अडथळे देखील दूर होतात. या पितृपक्षात आपली राशीप्रमाणे उपाय करा आणि पितरांची कृपा मिळवा. जर तुम्हाला पितृदोष किंवा राशीनुसार उपाय याबाबत अधिक माहिती हवी असेल तर खाली कमेंटमध्ये नक्की सांगा, त्यावर देखील आपण ब्लॉग बनवू. पुन्हा भेटू अशाच एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.